शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. बदलापुरात पूर्वापार चालत आलेला बाल मेळाव्याला दोन फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. या मेळाव्याचा आनंद संपूर्ण बदलापूर शहरामधील चिमुकल्यांनी घेतला. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष बदलापुरात बाल मेळाव्याचं आयोजन केलं जातं. दोन आणि तीन फेब्रुवारी या दोन दिवसात चैतन्य संकुल या ठिकाणी हा मेळावा पार पडतोय. या मेळाव्याच्या पहिल्या दिवशी बदलापुरातील तब्बल पासष्ट पेक्षा जास्त शाळांनी सहभाग घेतला. अगदी बालवाडी ते सातवी इयत्तेपर्यंतच्या सर्व शाळांनी येथे सहभाग घेतला होता. यावेळी अतिशय सुंदर नृत्याचं सादरीकरण शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलं. यामध्ये विजेत्यांना रोख पारितोषिकं देण्यात आली. या अशा विविध उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच आपले कलागुण दाखवण्यासाठी एक उत्तम संधी वामन म्हात्रे व वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या व्यासपीठामुळे निर्माण झाली. या मेळाव्याला लहान कलाकारांबरोबरच त्यांच्या पालकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. याबद्दल अधिक माहिती आयोजक शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
शिवसेना शहर शाखा ही गेली पस्तीस वर्ष बालमेळाव्याचं आयोजन करते. माझ्या अगोदरचे शहरप्रमुख माननीय सुरजजी गुरव यांनी गेली सोळा वर्ष सातत्याने हा बालमेळावा बदलापूर शहरात घेत होते. त्यानंतर मी स्वतः शहरप्रमुख झाल्यानंतर कुठच्याही प्रकारचा खंड न करता फक्त कोविडच्या काळात तीन वर्ष हा बालमेळावा झाला नव्हता. आता पुन्हा या वर्षापासून या बालमेळाव्याला आम्ही सुरुवात केलेली आहे, ज्या आपल्या शहरामध्ये एकशे दहा शाळांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि आज पासष्ट शाळांचे डान्स या पहिल्या दिवशी बालवाडी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे आज होणार आहेत. उद्या प्राथमिकचे आणि माध्यमिक विद्यार्थ्यांचे डान्स होणार आहेत. कारण की हे बदलापूर शहर हे शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर आहे. या शहराचं सांस्कृतिकपणा टिकण्यासाठी आमच्या सर्व बालकलाकारांना नेहमीच शिवसेना प्रोत्साहित करत असते, म्हणून त्या निमित्ताने आम्ही हे चांगलं व्यासपीठ त्यांना प्रत्येक वर्षी निर्माण करून देत असतो, जेणेकरून या बदलापूर शहरातनं चांगले कलाकार आणि त्यांच्या अंगामध्ये जे असणारे सुप्त गुण आहेत ते सर्वांसमोर प्रदर्शित करण्यासाठी आम्ही त्यांना संधी देत असतो. नक्कीच या स्पर्धेच्या युगामध्ये जसं शालेय शिक्षणाबरोबर त्यांच्या अंगामध्ये कुठचे तरी कलागुण पाहिजेत, त्या हेतूने आम्ही हा बालमेळावा आणि या युवा महोत्सवाचं आयोजन करत असतो. आणि यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व शाळांनी सहभाग घेऊन हा मला वाटतं बालमेळावा या बदलापूरच्या इतिहासामध्ये नोंद होणार.
तसेच यावेळी युवा नेते वरुण म्हात्रे यांनी देखील चिमुकल्यांना प्रोत्साहन केलंय.
नमस्कार. शिवसेना शहर शाखा बदलापूर आयोजित भव्य बाल मेळावा शहरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित करण्याकरिता जिजामाता उद्यान चैतन्य संकुल या ठिकाणी भव्य बाल मेळाव्याचं आयोजन केलं आहे. भारतीय लोककलेचा दर्शन घडविणाऱ्या ह्या भव्य दिव्य अशा बालमेळाव्याचा संपूर्ण बदलापूर शहरातील एकशे दोन शाळांनी सहभाग घेतला आहे. आजचा पहिला दिवस आहे. लहान चिमुकल्या मुलांपासून मोठ्या गटापर्यंतच्या मुलांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी परफॉर्मन्स साजरा केलेला आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व नागरिकांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि लाईव्ह बघत असलेल्या सर्व बदलापूर शहरातील नागरिकांचा मनापासून धन्यवाद करेन की आपण या मुलांना त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या अंगातले जे कलागुण आहेत यासाठी त्यांना एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि आपण त्याला प्रोत्साहित करत आहोत. मी पुन्हा एकदा सर्वांना निमंत्रित करेन की उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या वयोगट बारा ते ओपन गट पर्यंतच विद्यार्थी या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स सादर करणार आहेत. तर आपण सर्वांनी ठीक सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.